मित्रांनो, मी आज आलो आहे म्हैसाळमधला खूप प्रसिद्ध असा मिसळ खायला आलोय. मित्रांनो, हे मिसळ खाण्यासाठी लोक खूप लांबून येतात मित्रांनो, तर ते आपण आज टेस्ट करायला आलोय आणि आपल्या संघ मालक आहेत, तर चला आपण त्यांच्याकडे थोडीफार माहिती जाणून घ्या. या नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. नाव माझं शांतीनाथ सिद्धराम होसमने.
कधीपासून चालू केलं?
जवळजवळ आता एक 35-36 वर्ष झाले.
बरं. आपण काय काय मिळतात?
आता आमच्याकडे मिसळ म्हणजे चांगल्या क्वालिटीचं मिसळ सुरुवातीपासून करतोय आम्ही.
बर
काय त्याच्याबरोबर चांगल्या क्वालिटीचं स्वतः डाळ दळून भजी वगैरे, पाववडा, वडापाव असं सगळं क्वालिटी बाज असतंय व्यवस्थित.
बर. आणि आपलं टायमिंग किती किती असते का?
हां. सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून संध्याकाळी 8-8:30 पर्यंत असते.
असते. आणि सुट्टी कधी असते?
हां. सुट्टी मंगळवारी असते.
मंगळवार.
हां.
आणि क्वालिटी तीच मिळणार तुम्हाला.
कधी पण या, सकाळी या, दुपारी या, कारण आमचं सगळं मसाला आम्ही तयार करून घालतो, त्याच्यामुळं की नाही अगदी व्यवस्थित कधी पण आला तर ते टेस्ट असणार, त्याच्यात काय प्रॉब्लेम येणार नाही.
बर.
किंवा सकाळी वेगळं संध्याकाळी वेगळं असं पण कधी होणार नाही. काय
आणि इथला ऍड्रेस काय आहे बरं?
हे तर म्हैशाळ मोहननगर म्हणतात ते, बसवेश्वर हॉटेल.
हो ना,
मी तसं जर बघितलं, बाहेरचा माणूस नाही, सगळं आम्ही घरनं करतोय, घरनं विकतोय, घरनं धंदा करतोय सगळं. त्याच्यामुळं व्यवस्थित सर्व्हिस पण व्यवस्थित देतो आम्ही सगळ्या गिरायकांना.
लांबून लोक येतात
हा, लांब लांबून येतात पार्सल.
मिसळ खायसाठी खास.
हा, खास मिसळ खायसाठी येतात आणि शिवाय पार्सल पण घेऊन जातात बरेच. हो, चांगलं आहे.
तर चला मित्रांनो, आपण टेस्ट करून बघूया कसं लागतं. मित्रांनो, मी ह्याच्यावर खूप दिवसापासून येतोय मिसळ खायला, म्हणलं तुम्हाला पण दाखवूया. खरं मिसळ पण मला खूप आवडते, त्यांची स्पेशल तर आहेच. आणि परत आता इथं आल्यानंतर कळालं की यांचा मसाला पाव वडा पण खूप छान आहे मित्रांनो, टेस्टी आहे. आणि यांचा कट वगैरे एवढा भारी सांगतो मित्रांनो, तुम्हाला नॉनव्हेज वरती एवढा कट मिळणार तेवढा मिसळ तुम्हाला मिळणार आहे. आणि इथं फॅमिलीची पण सोय आहे मित्रांनो, फॅमिली पण घेऊन येऊ शकता. खरंच एकदा नक्की विजिट करा, खूप छान आहे. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला जाणवेल की काय टेस्ट आहे. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ना तुम्हाला चव कशी वाटली. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.